हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
साहेब, आज 5 ऑक्टोंबर आहे. कसं साहेब पुढील अंदाज? थोडं वातावरणात बदल दिसू लागले.
5 ऑक्टोबरची कंडिशन ढगाळ वातावरण आणि त्या ठिकाणी जालन्याच्या, छत्रपती संभाजीनगरच्या तसेच मालेगाव पट्ट्यामध्ये वातावरण हे ढगांचं असल्यामुळे एक दोन गावांना शितोडे वगैरे पडू शकतात.
हो हो.
आणि फक्त निलंगा परिसर असेल, धाराशिव पट्टा असेल, याच भागांमध्ये वातावरण थोडं मोठं राहू शकतं, कारण की या भागांमध्ये LP pressure याचा जो प्रभाव आहे आणि गरमीची जी लेवल आहे ती अजूनही कायमस्वरूपी त्या भागांमध्ये टिकून आहे.
हो हो.
आणि पुढील काळामध्ये सुद्धा वातावरणामध्ये मोठा बदल होणार आहे आणि सर्वप्रथम याची माहिती देखील आपल्या प्रयोगशाळेअंतर्गत देण्यात आली होती.
हो हो.
तर ह्या परिणाम याचा जवळपास 9-10 तारखेपासून सुरू होईल, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अवघे 4 दिवस बाकी आहेत. आणि हा देखील पाऊस जाता जाता मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटामध्ये सुरुवात करणार आहे.
हो.
आणि जो पुढचा आठवडा येतोय 10-12 तारखेचा पासला, त्या आठवड्यामध्ये वातावरण हे प्रचंड प्रमाणात बदलणार आहे. परत एकदा पावसाचा जो अलर्ट आहे, काही ठिकाणी विजांचा कडकडाट होणं, मुसळधार पडणं अशी कंडिशन देखील आहे.
हो. तर साहेब, या एक दोन दिवसात समजा आज 5 सप्टेंबर हे सॉरी 5 ऑक्टोंबर आहे, तर 6-7 ऑक्टोंबरला पाऊस होईल का काही ठिकाणी?
आता 5 ऑक्टोबरचं आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड सिल्लोड बाजूस देखील आजचा पाऊस राहणार आहे.
हो.
आणि जी काही गंगापूरची उत्तरेकडील बाजू म्हणजे संभाजीनगरच्या शहर परिसरामध्ये 20 किलोमीटर 10 किलोमीटर जे काही आजूबाजूला लगतचे जे तालुका असतील त्या तालुक्यांना आहे.
हो.
मालेगावपासून पश्चिमेस तो पाऊस असणार आहे. आजच्या पावसाची कंडिशन आपण आधी पाहूयात. सोलापूर, धाराशिव, लातूर ह्याही पट्ट्यामध्ये काही ठिकाणी आभाळांचा गर्दी होणार आहे आणि पाऊस देखील आहे. ठिकठिकाणी हा पाऊस पडेल, सर्वदूर नाही. आणि थोडीफार परभणी, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा एक कंडिशन आहे. जालन्याच्या घनसावंगी, अंबड, भोकरदनमध्ये मोजक्या ठिकाणी, जाफराबाद तुरळक ठिकाणी, रिसोडच्या देखील पूर्व बाजूस काही ठिकाणी, हिंगोली, वाशिमच्या देखील मोजक्या भागांमध्ये आजची कंडिशन आहे 5 तारखेची, 5 ऑक्टोबरची.
हो हो.
तर उद्याचं सिस्टम तुम्ही 6 तारखेला विचारता, ते सिस्टम असं आहे, ते पुन्हा अशाच पद्धतीने आहे. थोडी गरमीची लेवल अधिक वाढल्यामुळे सांगली, सोलापूर भागामध्ये ढग जमू लागतील. संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी धारा उतरतील. सोलापूर आणि सोलापूरची जी पश्चिमेकडील बाजू आहे, जसं की सातारा साईडची आपण म्हणूयात, इथे परत उद्यापासून विजांच्या कडकडाट पाऊस होणार आहे उद्याच्या रविवारच्या तारखेला.
हो.
आणि सोमवार आणि मंगळवार ही पुन्हा मोठी पावसाची दक्षिण महाराष्ट्राला झलक आहे.
हो.
त्याच्यामध्ये खरा महत्त्वाचा अंदाज म्हणजे जिकडे पुण्याकडचा जो ऑडियन्स असेल तुमच्या चॅनलवरती त्यांना हा महत्त्वाचा अंदाज असणार आहे.
हो.
पुणे शहराला सुरुवात करणारी तारीख आहे पावसाची पुन्हा एकदा सोमवारची आहे, म्हणजेच येणारी 7 तारीख. 7 तारखेपासून पुणे, सांगली, सोलापूर, सातारा, धाराशिव, अहमदनगरचा काही भाग, नाशिकमध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस सक्रिय होणार आहे. पहिल्यासारखा पाऊस असणार आहे, म्हणजे मागच्या वेळी जो घडला आहे 5-6 दिवसापूर्वी सेम तसे आहे. 8 तारखेला पुन्हा याच्यामध्ये बदल होईल. पाऊस मध्यम ते जोरदार ते रिमझिम किंवा झडीसारखा पाऊस काही काही ठिकाणी ही कंडिशन आहे.
हो.
याच्यामध्ये पुणे संपूर्ण, अहमदनगर दक्षिण भाग बऱ्याच ठिकाणी, सोलापूर बऱ्याच ठिकाणी, लातूरही बऱ्याच ठिकाणी आणि नांदेडही बऱ्याच ठिकाणी. विशेष करून नांदेड आणि लातूरचा परभणीचा दक्षिणेकडे भाग घेईल. धाराशिवच्या सर्व जिल्ह्यांमध्ये ह्या पावसाच्या कंडिशन आहेत.
पुणे संपूर्ण, रत्नागिरी परिसर, कोकण किनारपट्टी संपूर्ण, सांगली संपूर्ण. आता संपूर्ण म्हणतोय पण 80% तरी भाग तो घेईलच.
हो हो.
आणि परत बुधवारपासून हा पाऊस वाढेल, विजांच्या कडकडाट असेल आणि जसं जसं बुधवारी वातावरण एकदा वाढलं की पुन्हा कमी नाही 2 दिवसासाठी आणि परत मग त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 9-10चा पाऊस सुरू होईल. त्यामध्ये विदर्भाचे सर्व जिल्हे येतात पूर्वेकडे. पूर्वेकडे सर्व जिल्ह्यांना तो पाऊस सुरुवात करेल. मेघगर्जना असेल, वादळीपणा असेल, सगळ्या गोष्टी असतील. आणि जळगावला सुद्धा सोमवार मंगळवार हा पाऊस आहे. काही प्रमुख प्रश्न असतील तर मांडू शकता.
हो, तर साहेब शेतकऱ्यांचे काही प्रश्न होते समज की काही नाही आता सोयाबीन नेमकंच सोंगून टाकले खाली बरं का. तर बुवा ते सोयाबीन आता म्हणजे त्या शेतात त्याला काहींचे समज ओले असतात किंवा हिरवं असतं, तर त्यांना वाळू देण्यासाठी ते काहींचं म्हणणं पडलं की शेतात आम्हाला पांगून ठेवायचे की नाही हे 1-2 दिवसामध्ये.
आता हा देखील शेतीशी निगडीत चांगला प्रश्न आहे.
हो
फक्त काही जिल्ह्यांची नावं घेईल. उद्यापासून ही कंडिशन सांगायला सुरुवात करू. म्हणजे आजचा दिवस पूर्ण गेला आहे 5 ऑक्टोबर.
हो
6 ऑक्टोबरला धास्ती आहे फक्त सोलापूर जिल्ह्याला. नागपूरच्या शेतकऱ्यांना म्हणजे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना काही अडचण नाही. तुम्ही 4-5 वाजेपर्यंत सोयाबीन वाळवू शकता, हे सगळ्या गोष्टी करता. पण संध्याकाळच्या वेळेला तुरळक ठिकाणी ढग जमा लागतील, काळे ढग असतील आणि 1-2 ढगातून पाऊस येईल. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी सोयाबीन 5 वाजता गोळा करायचे आणि झाकून ठेवायचे. पसर जर पांगलेली असेल तर बिंदास राहू द्या, काही अडचण नाही.
हो
बुलढाण्याच्या पाठोपाठ येतोय, जळगाव पण याच्या पाठोपाठ येतोय आणि जालना पण येतोय. पण जालन्याच्या काही भागांमध्ये किचकट कंडिशन आहे. किचकट कंडिशन म्हणजेच ढग 4-5 वाजता जमा होणं, उतर सरळ सरळ तुमच्याकडची साईड आहे अजिंठा लेणी, भोकरदन या भागामध्ये 4-5 ठिकाणी तरी हा पाऊस होईलच. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी जसं सतर्क करायचे ज्यांची मी आता नाव घेतले त्यांची.
हो
सोलापूर आणि सांगली परिसरात उद्या सुद्धा झाकायला उघड ठेवायला जमणार नाही. इथे पाऊस उद्यापासूनच सुरू व्हायला आहे, रविवारपासून. सोमवार आणखी बदल होईल आणि सोमवार मंगळवार फुल पावसाची तारीख आहे 2 यांना, 7 आणि 8, 6, 7, 8.
हो. तर हेच काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते, स्थानिक शेतकऱ्यांचे वा काहींनी मक्का मोडून ठेवली होती, ज्यांची मागची मक्का मागची सोयाबीन, तर त्यांना वाटतं समज की आता ऊन देण्यासाठी एकदा जर की त्यांनी गोळा करून ठेवलं तर ते म्हणजे थोडं वाळत नाही चांगल्या प्रकारे आणि जर की शेतात वाळू दिलं तर ते 1-2 दिवस.
आणि एक महत्त्वाचं देखील अपडेट देण्यात येईल, ज्यांना माझ्यावरती विश्वास आहे अशा शेतकऱ्यांसाठी आहे, कारण की विनाकारण कमेंटचा मला त्रास होतोय.
हो हो हो
तर महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आता ह्या काळामध्ये पेरण्या करायच्या आहेत त्यांनी फक्त माझ्या भरोश्यावरती 11 तारखेपर्यंत थांबायचे. 11 तारखेपर्यंत का थांबायचे? कारण की येणारं वातावरण तुम्ही पाहून ती पेरणी ऑटोमॅटिक थांबवाल. पण आज उद्या जे पेरणीचा निर्णय करताय, विशेष करून विदर्भातला शेतकरी, मराठवाड्यातला शेतकरी आणि दक्षिण महाराष्ट्रातला शेतकरी यांनी बिलकुल पेरणी करू नये असा माझा वैयक्तिक सल्ला असेल, ज्यांना विश्वास आहे अशा शेतकऱ्यांसाठी. कारण की पेरणी केल्याच्या नंतर त्या हरभरे असेल, ज्वारी असेल, त्याच्यावरती पाऊस नको असतो आणि या 10च्या 9-10च्या पिरियडमध्ये पाऊस पुन्हा धुमाकूळ घालणार आहे. परत तो पाऊस 12 तारखेपासून आणखीन रूप धारण करणार आहे मोठं, आणि याच्यामध्ये विजांचा कडकडाट, वादळी पाऊस, काही ठिकाणी मोठा पाऊस, वळणं भरणं, रान थापटून जाणं, मशागत केलेल्या रानामध्ये नुकसान होणं, पेरणी केलेल्या बियाणाचं नुकसान होऊ नये म्हणून हा सल्ला आहे.
हो
बाकी शेतकरी आपापल्या पद्धतीने नियोजन करू शकता.
हो, नक्कीच साहेब, बरोबर आहे. काय मी तो प्रश्न तुम्हाला विचारणार होतो की शेतकऱ्यांचे हे पण प्रश्न होते की गहू, त्याचबरोबर हरभरा आणि ज्वारी हे जे मुख्य पिकं असतात तर रब्बीचे, तर हे घ्यायचे की नाही घ्यायचे या ऑक्टोबर महिन्यामध्ये?
कारण की आता काय होणार आहे, परतीचा मान्सूनचा हा शेवटचा टप्पा आहे. नंदुरबारमधून काही ठिकाणी त्यांनी माघार पण घ्यायला सुरुवात केली, गुजरातमधून त्यांनी माघार घेतली, राजस्थानमधून माघार घेतली, इकडे MP मध्ये त्याच्या अजून अर्ध्या MP मध्ये माघार घेण्याचं बाकी आहे, छत्तीसगड पूर्ण माघार घेण्याचं बाकी आहे.
हो.
महाराष्ट्र जवळपास 99.50%, 99% पॉईंट 50 पॉईंट अशा प्रकारे त्याची माघार झालेली आहे. म्हणजे होणार व्हायची बाकी आहे. फक्त 5.50 पॉईंटच त्याची माघार झालेली आहे. म्हणजे नंदुरबारमधल्या जवळपास एका जिल्ह्यातून त्याची माघार झालेली आहे आणि 4-5 दिवसामध्ये तो आणखीन नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा तो माघार घेणार आहे. पण माघार घेतली म्हणजे तिथे पाऊस पडत नाही असं काही नाही. बाष्पयुक्त वारे आहेत त्यामुळे तिथे पाऊस पडणार आहे. त्यांना 10-11 तारीख पावसाची आहे. नंदुरबार जिल्हा, जे काही जळगाव परिसर असेल तो परिसरांना. बुलढाण्यामध्ये सेम तारखा आहेत आणि हा पाऊस चक्क 16-17 तारखेपर्यंत तरी चालेलच आणि त्यानंतर जेव्हा उघडेल तेव्हा हा मान्सूनचा पाऊस उघडलेला असणार आहे. त्यानंतर जे बनेल ते स्थानिक वातावरण, नंतर IOD positive, MGO, made in जुलीचे परिणाम असतात ते भोगण्यात लागणार आहेत. आणि थंडीच्या बाबतीत देखील सोशल मीडियावरती न्यूज चालले आहेत की थंडी खूप कडाक्याची आहे. तर थंडीसाठी हा व्हिडिओ वाटल्यास रेकॉर्ड करा. थंडी ही खूप आहे पण ती 6-7 दिवसासाठी पाहण्यासारखी येईल, परत ती कमी होईल, परत खावल्या खावल्या आबा दिवाळीच्या पिरियडमध्ये उठेल, परत काही ठिकाणी शितोळे पडतील, पुन्हा आबा जाईल, असं हे घडत जाणार आहे. त्यामुळे कामाला अडथळा काही मोठा येणार नाही. फक्त कापूस पीक ज्यांचं फुटलं असेल, कापसाचे पीक वेचणी चालू असेल त्या शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही 8-9 तारखेच्या अगोदर वेचणी करून घ्यायची. दक्षिण महाराष्ट्रामध्ये जे काही सोलापूर, सांगली, पंढरपूर जे एरिया मी आता सांगितलेत त्यांनी उद्या सोयाबीन सोंगणी किंवा कापूस वेचणी दोन्हीपैकी कोणतंही काम पटकन आटपून घ्यायचे. बाकी तुम्हाला नंतर वेळ मिळणार आहे, त्याबद्दल आपण बोलतच राहू.
ओके, तर नक्कीच धन्यवाद साहेब. हा अंदाज तुमचा शेतकऱ्यांपर्यंत फॉरवर्ड करण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करू. तर नक्कीच ते शेतकरी बांधव पण या व्हिडिओला शेअर, सबस्क्राईब म्हणजे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करेल. तर धन्यवाद साहेब.
नक्की धन्यवाद.